वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर गेल्या कुठे? क्राईम ब्रँचकडून अटकेची टांगती तलवार. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर not reachable असून पुणे पोलिसांनी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकलेला नसल्याची माहिती समोर आली आहे. पूजा खेडकर यांनी पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात मानसिक छळवणुकीची तक्रार दिली होती. या प्रकरणी पुणे पोलिसांनी 2 वेळा नोटीस देऊन सुद्धा पूजा खेडकर उपस्थित राहिल्या नाहीत. पूजा खेडकर यांच्या विरोधात दिल्ली क्राईम ब्रँचने गुन्हा दाखल केला असून त्या प्रकरणात अटक होण्याची शक्यता असल्याने पूजा खेडकर not reachable झाल्याची चर्चा आहे. पूजा खेडकर यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर मानसिक छळ केल्याचा आरोप केला होता. अशी तक्रार त्यांनी दाखल केल्यानंतर पुणे पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी बोलावलं होतं, पण 2 नोटिसा देऊनही पूजा खेडकर या चौकशीसाठी गेल्या नाहीत. पुणे पोलिसांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन बंद लागत आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.